हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज अजून आज सेकंड डे आहे, आज अजून आहे रत्नागिरीमध्ये. आणि आज जेवढं काही एक्सप्लोअर करता येईल तेवढं तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कालचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही निघालोत पावसला जाण्यासाठी. नाश्ता वगैरे केला सकाळी, त्यानंतर आता पावसला जाण्यासाठी निघालोय. आम्ही येऊन पोचलोय आता पावसमध्ये. पावसमध्ये परमहंस परमहंस स्वामी स्वरूपानंद महाराजांची समाधी आहे. त्यांनी तिथे समाधी घेतलेली, तर ते इथे मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेऊ. जर व्हिडिओ शूट करता आला तर मी तुमच्यासोबत शेअर करते. गाडी इकडे पार्क केलेली आहे. एक एक सगळे आता निघाले मंदिरामध्ये. हे बघा, परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस. इथे वक्तृत्व स्पर्धेसाठी हा स्टेज बनवलेला आहे.
जन्मदिवस,
आणि हा जन्मदिवस आहे. आणि इथे हे मंदिर आहे बघा, पण आत आणि स्वामींचा जन्मदिवस आहे त्या निमित्तानं ठेवलेला आहे स्वरूपानंद स्वामी स्वरूपानंद त्यांचा.
स्वामींचा जन्मदिवस,
तर हे इथे मंदिर आहे, तर तिथे काही व्हिडिओ शूट करता आला नाही मला, कारण की अलाउड नसतं मंदिरामध्ये, तुम्हाला माहिती आहे. आणि जे सगळे आता ज्यांनी पार्टिसिपेट केलं ते लोक इकडे बसलेत. आणि हे इथे हम्म
हे जन्मस्थान आहे, जन्मगृह.
स्वामी जन्मगृह हां काढू शकतो.
क्रॉस करूया. तेव्हा पहिलं ते त्यांचं असं कुटुंब, आई वडील, चार भावंड, तीन बहीण, एक बहीण, ज्ञानेश्वर महाराज,
ज्ञानेश्वरांची पूर्ण सगळी स्टोरी आहे ती, त्यांची फॅमिली.
ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती ज्ञानदेव, त्यांचे भाऊ,
हम्म
ते नर्मदा
हे बघा, हे आतमध्ये असं आहे सेम. इथे विठ्ठल रुक्मिणी इकडे आणि इकडे स्वामी
स्वामी समाधी.
स्वरूपानंद.
दर्शन करून आता आपण निघाले दुसऱ्या डेस्टिनेशनला. आज जरा सगळी फ्रेश आहेत.
काल ट्रॅव्हल करून आले.
आम्ही पोचलोय आता कनकादित्य मंदिर कशेळीमध्ये, कशेळी सॉरी कशेळी, तालुका राजापूर.
तालुका राजापूर.
तर इथे पोचलो.
येथील आदित्य मूर्ती हजार वर्षापूर्वी.
राजापूरमध्येच आहे.
येथील आदित्यांची मूर्ती हजार वर्षापूर्वीची सोमनाथ नजीकच्या प्रभापट्टणाच्या श्रीकृष्णाच्या वस्त्रस्थानी सूर्य सूर्य मंदिरातून आणली आहे अशी नंतर. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. व्हिडिओ शूट करायला दिलं तर देऊया, करूया. कनकादित्य मंदिर कशेळी. इकडची मंदिरं बघा कशी कौलाची आहेत. विहीर आहे, विहीर. ह्याचंच पाणी इकडे पूर्ण मंदिराला सप्लाय केलेलं आहे. आणि हे इथे मंदिर आहे. तर आधी इथे चप्पल काढले, आता हातपाय पाय धुवून मग मंदिरात प्रवेश करूया. आणि इथून वरतून काय कचरा पडू नये म्हणून ही जाळी घातलेली. एवढी छोटी छोटी अशी मंदिर आहेत आणि ती कौलाची मंदिर आहेत. आतमध्ये फोटो काढायला मनाई होती. इथे गणपती मंदिर आहे. गणपती बाप्पांचं दर्शन करूया. तुळशी वृंदावन मंदिराच्या बाहेर इथे तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर इथे आर्यदुर्गा मंदिर.
पटापट करून चला, आता आमका बीचवर नेऊन चला.
चला, आर्यदुर्गा माता. हे शंकराचं मंदिर आहे.
अशी छोटी छोटी मंदिर आहेत आणि ती मंदिर आहेत ती कौलारू मंदिर आहेत. आणि इकडे सर्रास कौलारू मंदिरच असतात. इकडे पण तुळशी वृंदावन एक आहे
एक आपला फोटो काढे ना इथे.
आणि इथे एक विष्णू मंदिर आहे. हे बघा, विष्णूंची मूर्ती आतमध्ये. तर गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही आपल्याला. इथे दर्शन घेतलं, फोटो पण क्लिक केले. तर आता दुसऱ्या डेस्टिनेशनला. बघा इकडे किती सुंदर मंदिर आहे. काम लाकडी आणि मंदिर पण बघा ना, एकदम सागा सागाचे ते पूर्ण लाकडी काम आहे.
गावावर आहे.
असे आम्ही आता ज्या मंदिरात गेलो होतो ना तिथून आता आलोय कशेळी पॉइंटला. कशेळी त्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि इथे आलो कशेळी पॉइंटला. सनसेट पण इथून बघू शकतो, पण आपण काय आता सनसेट आपण दुपारी आलो त्याच्यामुळे सनसेट नाही बघू शकत. हां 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 बाईक राईड. हे बघा पूर्ण व्ह्यू तुम्हाला समुद्राचा दिसतोय.
I am the rider.
आपण नाही व्हिडिओमध्ये नाही बघितलं एका दोन. हे बघा, हे बघा असं बघा किती मस्त आहे. चल चल वरती.
खाली सपना भारी आहे.
ते आत इथं मग खाली तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही ह्या स्टेप्सने खाली जाऊ शकतात. आपण खाली जाऊया. खूप अशा स्टेप्स आहेत, तर स्टेप्सने आपण तिकडे जाऊया त्या पॉईंटने. हा बघा, हा पॉईंटला आपण जाऊया. हा इथून पूर्ण व्ह्यू असं समुद्राचा आहे. इथे काय स्नॅक्स वगैरे पण तुम्ही खाऊ शकता. अशी दुकान आहेत छोटी छोटी.
भेल आहे, सरबत आहे, कोकमचं.
हा बघा, हा इथे येऊन पोचलो आपण. तिथे होतो मगाशी वरती. हे बघा इथे होतो आपण. दादा वगैरे येत आहे तिथून. तर आता आपण पोचलो इथे. इथे काही फोटो असे क्लिक करू, त्यानंतर समुद्राचा व्ह्यू तुम्हाला मी पूर्ण दाखवते. खाली जाऊ शकतो. खाली जायला परत तो एक रस्ता येतो, इकडे येतो, इकडे ह्या पॉइंटला, आणि हा एक जातो तो इकडे खाली जाऊ खाली जातो. हे बघा इथे लाटांचा आवाज बघा आता.
ऐका ऐका लाटांचा आवाज ऐका. आणि मस्त आहे असं. बघा ते वरती वरती तिथे काय फोटो वगैरे काढले, व्ह्यू तुम्हाला दाखवलं मी. तर इथून आपण इथे जाऊया खाली. मंथन तिकडे गेलाय, तर इथे मी जाते.
तर हाच तो कशेळी पॉईंट, म्हणजे वरतून तुम्हाला मी दाखवलं, तिथून वरतून तुम्ही सनसेट बघू शकता. त्यानंतर आता आम्ही इथे खाली आलोय. खाली येऊन आता इथे मन म्हणजे इथे ॲडव्हेंचर पण करू शकता आपण. म्हणजे ते तुम्हाला दाखवते मी. मंथनला इथे जायचे त्याला. हा जो पॉईंट आहे ना, हा जो एरिया आहे तो तो मी ह्या आधी रील्समध्ये बघितला होता. त्यानंतर मी इथे मस्त असे फोटो क्लिक केले आणि हा इथे मला एक व्हिडिओ बनवायचा आहे, कारण की ॲनिव्हर्सरी तर कालच झाली, तर इथे मी आज रील्स बनवणार होती. दोन हजार बारा ते दोन हजार आता चोवीसपर्यंत बारा वर्ष असं तर रील्स बनवणार, जो की तुम्ही इंस्टाग्रामवरती बघितलं आहेत रील्स आणि यूट्यूबला पण बघितलेला आहे.
मंथनला इथे फोटो काढायचे. हा एक ना ॲडव्हेंचर पॉइंट आहे, तो तुम्हाला आता मंथन दाखवते इथे बघू. हा बघा मोठा दगड आहे इथे. हा बघा, हा बघा वरती जातोय आणि किती मोठा दगड आहे हा.
आणि हा जो कशेळी पॉईंट आहे, म्हणजे कशेळी जे बीच आहे इथे, तर तिथला हा ॲडव्हेंचर पॉईंट आहे. तर तिथे आता मंथनला वरती जायचं होतं. हा जो तुम्हाला मोबाईलमधून दिसतोय ना, तो कमी स्पेस दिसतोय, म्हणजे जवळच वाटतंय, पण ते खूप लांब आहे वरती. आणि दगड म्हणजे कसं पाण्यामुळे ते दगड, एखाद्या दगडाला जर आपण पकडलं तर तो दगडासकट आपण खाली येऊ शकतो. त्याच्यामुळे जाताना वरती शिस्तात जायचं, म्हणजे आरामात जायचं. मंथन वरती जाऊन आला. मंथनने हा पॉईंट ना प्रशील आंबाडे जो व्लॉगर आहे तर त्याच्या ज्या व्हिडिओमध्ये बघितला होता, तर त्याच्यामुळे त्याला तिथेपर्यंत ते पोचायचंच होतं. आणि त्यांना कसं, त्याचं मंथनचं कसं आहे की जी गोष्ट करायची आहे ते तो तिथेपर्यंत करतो, म्हणजे ती पूर्ण करतो. त्याच्यामुळे मंगेश त्याला वरती घेऊन गेले. तर हा बघा, हा असा पूर्ण हे आहे ॲडव्हेंचर आहे. आणि हा इथे एक असे मोठे मोठे दगड आहेत, पण ते म्हणजे हलणारे नाही आहेत ते दगड. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही आरामात जाऊ शकता इथे, पण थोडी काळजी घ्यायची. तर मंथन इथे जाऊन आला. दुपारचं गेले त्याच्यामुळे काही इथे बीचवरती आम्ही फक्त फोटो, व्हिडिओ आणि जो पूर्ण जो म्हणजे जो पॉईंट आहे, जो ॲडव्हेंचर पॉईंट आहे, तर तो मी बघितला आम्ही. आता तुमच्यासोबत मी शेअर केला. त्यानंतर आता मी निघणार आहे तिथे रत्नदुर्ग किल्ल्यावरती निघाले. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.